पाठ दुसरा, सजीव सृष्टी. आता हे चित्र पहा. चित्रामध्ये विविध घटक दिसत आहेत. त्यांची यादी करायची आणि त्यातले सजीव कोण आणि निर्जीव कोण हे ओळखायचं. पहा बरं चित्रात काय काय दिसत आहे. बरोबर, चित्रामध्ये कोंबडी, कुत्रा, कोंबडीची पिल्लं, झाड, एक बादली, चेंडू, पतंग, त्याचा तो मांजा, बाई आणि घर, घरातल्या वस्तू हे सगळं दिसत आहे. आता यातले सजीव कोण आणि निर्जीव कोण हे आपण ठरवायचं आहे. कोण सांगेल बरं मला याच्यातलं सजीव? बरोबर, कोंबडी, तिची पिल्लं, कुत्रा, झाड, बाई आणि माणूस यांना आपण सजीव म्हणतो. आता या सजीवांची लक्षणं कोणती? आपल्या सभोवताली अनेक प्रकारचे प्राणी आणि वनस्पती आढळतात. त्यांच्यामध्ये काही बाबतीत साम्य असतं तर काही बाबतीत भेद दिसून येतो. तरी पण ते सर्व सजीव आहेत हे आपण ठराविक वैशिष्ट्यांच्या आधाराने ठरवत असतो. निर्जीवांमध्ये ही वैशिष्ट्य दिसून येत नाहीत. ही वैशिष्ट्य म्हणजेच सजीवांची लक्षणं आहेत. तर आता ही कोणकोणती लक्षणं आहेत यांचा आपण अभ्यास करणार आहोत. पहिलं लक्षण आहे वाढ. हे चित्र बघा बघू. काय दिसतंय? तर छोट्याशा कुत्र्याच्या पिल्लापासून मोठा कुत्रा झालेला आहे. छोट्याशा बाळापासून मोठे माणूस तयार, मोठा माणूस झालेला आहे वयोवृद्ध आजोबांपर्यंत. म्हणजे बाळाची वाढ होऊन प्रौढ स्त्री किंवा पुरुषांमध्ये रूपांतर होतं. तर वाढीच्या आणि काळामध्ये उंची, ताकद इत्यादींमध्ये सुद्धा वाढ होत असते. सर्व प्राण्यांची अशीच वाढ होऊन ते प्रौढ होण्यास कालावधी लागतो. जवळजवळ माणसाला ना त्याच्या पूर्ण वाढीसाठी 18 ते 21 वर्ष लागतात.
कोंबडी, गाय, कुत्रा यांचीसुद्धा अशीच वाढ होण्यासाठी विशिष्ट प्रकारचा कालावधी लागतो. आता हे झाडच बघा ना, कसं असतं. पहिल्यांदा छोटंसं रोपटं असतं, मग ते थोडंसं मोठं होतं, नंतर त्याचं झाड तयार होतं आणि मग मोठा वृक्ष होतो. यालाच म्हणायचं वनस्पतीची झालेली वाढ. म्हणजे वाढ हे सजीवांचं पहिलं लक्षण आहे. आता वाढीसाठी अन्नाची आवश्यकता असते. वनस्पती सूर्यप्रकाशात स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. जमिनीतील पाणी, पोषक तत्व, हवेतला कार्बन डायऑक्साईड यांच्या मदतीने अन्नाची निर्मिती करतात आणि ही प्रक्रिया वनस्पतींच्या पानांमध्ये होत असते. पानांमध्ये हरितद्रव्य असतं आणि त्या हरितद्रव्याच्या मदतीने सूर्यप्रकाशात ही प्रक्रिया होत असल्याने या अन्ननिर्मितीच्या प्रक्रियेला प्रकाश संश्लेषण असं म्हणतात. या क्रियेमध्ये वनस्पती ऑक्सिजन वायू बाहेर टाकतात. वनस्पतींमधील हरितद्रव्यांमुळे या प्रामुख्याने हिरव्या रंगाच्या दिसतात. बघा बघू चित्रामध्ये दिसतं तुम्हाला प्रकाश संश्लेषणाची क्रिया कशी चालली. सूर्याचा प्रकाश पडलाय, ऑक्सिजन बाहेर पडतोय, कार्बन डायऑक्साईड वनस्पती घेत आहेत, मुळांतून त्यांना जमिनीतलं पाणी आणि पोषक तत्वही मिळत आहेत आणि अशा प्रकारे वाढ होण्यासाठी अन्नाची गरज असते. पक्ष्यांनाही प्राण्यांनाही स्वतःचं अन्न स्वतः तयार करता येत नाही, त्यांना बाहेर शोधायला लागतं अन्न. आणि शेळी, मेंढी, घोडा यांचं अन्न म्हणजे काय तर गवत. तर वाघ, सिंह, जंगली प्राणी यांना प्राण्यांची शिकार करून अन्नाची गरज भागवावी लागते. पण अन्नग्रहण आणि त्यामुळे होणारी वाढ हेच सजीवांचं लक्षण आहे. त्यानंतर आपण दुसरं लक्षण बघणार आहोत. तर दुसरं लक्षण असं आहे की श्वसन. तुमचा स्वतःच्या नाकावर हात धरा आणि छातीवर पण हात ठेवा. बघा बघू काय जाणवतं ते. धक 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 असा आवाज येतोय ना? बरोबर. सजीवांना जगण्यासाठी ऑक्सिजनची आवश्यकता असते आणि ऑक्सिजन शरीरात घेणे आणि त्याच्या वापरातून शरीरात तयार होणारा कार्बन डायऑक्साईड वायू शरीराच्या बाहेर सोडणे या दोन्ही प्रक्रियेला मिळूनच श्वसन असं म्हणतात. मासा, साप, उंदीर, अळी, झुरळ हे सुद्धा प्राणी श्वसनासाठी या प्राण्यांना इंद्रिय असतात. तर वनस्पती त्यांच्या खोड आणि पानांवरील सूक्ष्म छिद्रांद्वारे श्वसन करत असतात. बघा बघू चित्रात मासा दिसतोय ना, तो कल्ल्यातून श्वसन करत असतो.
त्यानंतर सजीवांचं तिसरं लक्षण आहे, ते म्हणजे उत्सर्जन. प्राण्यांच्या शरीरात होणाऱ्या अनेक क्रियांमधून निरुपयोगी टाकाऊ पदार्थ तयार होत असतात, त्यांना उत्सर्ग असे म्हणतात. उत्सर्ग शरीराबाहेर टाकण्याच्या क्रियेला उत्सर्जन म्हणतात. प्राण्यांमध्ये उत्सर्जनांचे विविध अवयव असतात. वनस्पतींमध्ये सुद्धा उत्सर्जनांचे अवयव असतात. उदाहरणार्थ हे झाड बघा, काय दिसते? झाडाची पानं गळतायत, बरोबर. काही विशिष्ट ऋतूंमध्ये अशी पानगळ होत असते. वनस्पतींच्या पानांमध्ये साठलेले उत्सर्ग त्या पानांबरोबर गळून पडतात. आता बघा, एक प्रयोग करून बघूया. एक साधी प्लास्टिकची पारदर्शक पिशवी घ्यायची आणि वनस्पतींच्या एका पानावरती बांधायची. 5-6 तासानंतर काय दिसतं बघा, पिशवीच्या आतील बाजूस पाण्याचे थेंब जमा झालेले दिसतात. म्हणजेच वनस्पती बाष्परूपात पाण्याचे उत्सर्जन करतात. यानंतरचं पुढचं लक्षण आहे चेतना क्षमता. त्यासाठी आता समोरचं चित्र बघा, काय दिसतंय? लाजाळू, बरोबर. हे लाजाळूच्या झाडाला हात लावला ना त्याच्या पानांना की ते पानं लगेच मिटतात. कधी कधी आपल्या डोळ्यावर अचानक कोणी बॅटरीचा प्रकाश मारला तर आपले डोळे कसे होतात? लगेच बंद करून घेतो की नाही? किंवा आपल्या हाताला कोणी चिमटा काढला किंवा कोणी टाचणी टोचली तर आपल्या तोंडातनं आवाज येतो, आई गो असं. तर हा सगळा जो अनुभव आहे हा चेतना क्षमतेचीच उदाहरणं आहेत. तर चेतना क्षमता म्हणजे काय? तर सभोवताली घडलेली जी घटना असते त्याला म्हणायचं चेतना. आणि त्यामुळे सजीवांनी केलेली हालचाल म्हणजे प्रतिसाद होय. चेतनेला प्रतिसाद देण्याच्या क्षमतेला चेतना क्षमता म्हणतात. आपण बघितलं का दुसरं चित्र? कुंडीतली वनस्पती आहे ना, बघा बघू, ती सूर्यप्रकाशाच्या दिशेने झुकलेली दिसते. म्हणजे अंगणात लावलेली झाडं किंवा वेली ह्यासुद्धा आधाराच्या दिशेने झुकण्याबरोबर सूर्यप्रकाशाच्या दिशेने झुकलेले आपल्याला दिसतात. म्हणजे ही एक प्रकारची सजीवांमध्ये होणारी हालचालच आहे. अशा प्रकारे चेतना क्षमता हे सुद्धा सजीवांचं लक्षण आहे. त्यानंतर बघा, पुढचं जे लक्षण आहे पाचवं, त्याला म्हणायचं प्रजनन किंवा पुनरुत्पादन. प्रजनन म्हणजे काय? तर सजीव स्वतःसारखा दुसरा जीव निर्माण करतात. काही सजीव पिलांना जन्म देतात तर काही अंडी घालतात आणि त्यातूनच पिलांचा जन्म होतो. वनस्पतींच्या तर बिया, खोडं, पानं यांच्यापासून नवीन रोपं तयार होतात. सजीवांच्या स्वतःसारखा दुसरा जीव निर्माण करण्याची प्रक्रिया म्हणजेच प्रजनन होय आणि यालाच प्रजनन हे सुद्धा सजीवांचे एक लक्षण आहे. बघा बघू चित्रात पक्षी काय करतात? अंडी घालतात आणि मग त्या अंड्यातून पिलू बाहेर येतं. झाडांचं पण असंच होतं. कधीकधी खोडातून दुसरी वनस्पती तयार होते, तर कधीकधी बियांपासून रोपं तयार होतात, तर कधीकधी पानांपासून सुद्धा सजीवांची वनस्पतींची नवीन रोपं तयार होतात. अशा प्रकारे प्रजनन हे सुद्धा सजीवांचं लक्षण आहे. सांगा बघू आपण काय काय पाहिलं आत्तापर्यंत? सजीवांची लक्षणं पाहिली. पहिलं लक्षण काय? तर वाढ. दुसरं काय? श्वसन. तिसरं काय? उत्सर्जन. चौथं चेतनाक्षमता आणि पाचवं प्रजनन. अशा प्रकारे सजीवांची लक्षणं आहेत. तुम्ही आता तुमच्या पाठ्यपुस्तकातला दुसरा धडा वाचायचा आणि त्याच्यामध्ये धडा वाचून झाल्यानंतर सजीव हे निर्जीवांपेक्षा वेगळे का आहेत या प्रश्नाचं उत्तर तुम्ही तुमच्या वहीत लिहायचं. धन्यवाद.